तूने मिल के रखी संग मेरे दिल पे चलाई छुरिया दिल पे चलाई छुरियां तुझी को तुझी को ना आया ना देखी मेरी मजबूरियां ना देखी मेरी मजबूरियाँ तूने ने मिल के रखी वो मेरे दिल पे दिल पे जला है मेरा चब गिरा तेरा तुझे तो नया यार मिल गया हो मुबारक तुझे जला कर मुझे तुझे तो तेरा प्यार मिल गया घर जला है मेरा क्या भी गिरा तेरा तुझे तो नया यार मिल गया हो मुबारक तुझे जला कर मुझे तुझे तो तेरा, तो तेरा यार मिल गया तूने मिल के रखी वो मेरे दिल पे चलाई चुनिया दिल पे चलाई चुनिया की हे तूने बेवफाई अरे वो हर जाई ये दिल मेरा तोड़ दिया देखी जो कुर्बत मेरी नजर तूने फेरी राहों में मुझे छोड़ दिया तूने के रखी वो संग मेरे दिल पे चलाई सुरिया दिल पे चलाई सुरिया इसको, इसको, मैंने अभी पेड़ा म्हणजे इसको काय कमी झाले तो बाकी नमस्कार आज आमचे मित्र राजू आमच्या इथं संतोष नगर परिसरामध्ये राहिला होता पूर्वी आणि मला चांगला आहे हो दोन हजार एकोणीसला ला मी ज्या हडपसर विधानसभा मतदारसंघ निवडणूक लढवली त्यावेळेस राजू माझ्याकडं ढोल माझी संपूर्ण निवडणूक विधानसभेची ढोल वाजवत होता आणि माणसाचं कधी कुठं नशीब उघडेल ते कधी सांगता येत नाही आणि आज राजूबाई ज्या पद्धतीने आज फेमस झालेत तरी एवढं फेमस होऊन सुद्धा आज कात्रजमध्ये आल्यानंतरनं ते आमचे मित्र सचिन बागल यांच्याकडं आले विशालकडे आले आणि नंतर ना मग हे माझ्याकडे घेऊन आले मला ज्यावेळेस पाहिल्यानंतर त्याचं गाणं मी पाहिलं आणि विशेष म्हणजे राजूभाई बुधवारी बुधवारीच मला तुमची आठवण झाली मी जिम मध्ये होतो आणि हे गाणं लागलं जिम मध्ये हे गाणं लागलं माझ्या संघचा पोरगा होता मी त्याला तेच सांगितलं की भाईचा दोन हजार एकोणीसला माझ्या प्रचारामध्ये ढोल हरवला होता आता मला पाहिजे भाईचा ढोल हरवला अरे राजू त्याच्यानंतर त्याच्यानंतरनं इतका परेशान झाला होता त्या डोला आरवळल्यानंतरनं आणि त्याच्यानंतरनं आज डायरेक्ट आम्हाला ते व्हिडिओवरती दिसलं सोनू निगम साहेबांनी त्यांना एक संधी दिली आता त्यांचे जे मित्र होते त्यांचं सुद्धा त्यांनी आता आम्हाला व्हिडिओ कॉल करून त्याच्यासोबत बोलायला लावलं माणसाने कधी काम करताना लाजू नये आता हे पाहिलं तुम्ही हे त्याचं हात्यार किरकोळ आहे <laughs> हे आत्ता इथं नव्हतं कुठं हे भरमस्त <laughs> राजूभाई आता हे बाहेर शोधून आणलं इकडून ते आ, आता संघ पण नव्हतं त्याच्यात पण माणसाचं कुठल्या विषयामध्ये कधी नशीब उघडल सांगता येत नाही की हे फुटलेल्या दगडी हे फरशेत मार्बल आपल्या घरात आपण त्या स्टाईल फरश आहेत या स्टाईल फरशाने आज राजू भाईचं नशीब उचकटलं मला वाटतं कदाचित असं वाटतं की तो ढोल कदाचित त्यामुळे हारवाला असेल ह्याच्यामुळे उचकटणार असेल राजूभाईचा ढोल त्याच्यामुळे हरवला दोन हजार एकोणीसला हरवला आणि त्याच्यानंतर राजूभाईने हे चालू केलं आणि आज हे किरकोळ विषय एवढा आज राजूबाईचं नशीब उघडून गेला मनापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राजूला मी शुभेच्छा देतो आणि भविष्यात दे दे। एक राजूभाईचा पिक्चर येते अरे अरे आद मी पण गेलो आहे चालू आहे आणि मी काय सांगतो मला लय लोकांनी थोटे फुटी मनातली आता मला काय सांगितलं की राजा तू ढोल वाजव काय पण कर पण तुला नशिबात डगड डगडज आहे डगड आणि तू दगडत आला डगड झाला आणि दगडाने शेवटी राजा व्हायचं नशीब उचकटलं पण मला फक्त एवढंच सांगायचं की आज राजा जे श्रीराम आहे ना ते मी एकच सांगतो भाऊ की कधी कोणाच्या खोटं नक्की करू कोणाला खोटा दिलासा नको तो तुमच्या पासी आहे हा तो हा बाय माल पण कोणाला खोटा दिलासा कोणाचा दिल नको तोडू आणि कोणाचा हक नको मारू तसा राहायचे आपलं श्रीराम कैस जय श्रीराम जय श्री बॉस मध्ये राहायचे विशेष राजू व्हायचे एवढे की राजू भाई ग्राउंड आणि ग्राउंड कधीच कोणी सोडू नये माझं हेच मत आहे की माणसाने नेहमी जमिनीवरती असावं कुणी किती उंचीवरती गेलं तर आज कात्रज मध्ये आल्यानंतर भेटला तो आता नंतर इथं माझ्याकडे आला मला सरप्राईज आहे म्हणजे आता येताना राजभाई तिकडून तोंड बांधून आला होता इथं आल्यानंतर समोर बघितलं मी अरे बुधवारी राव आठवण झाली बुधवारी मी सकाळी सकाळी आठवण काढली मला आता टाइम नाही आहे माझ्या सोला जायचे हे लांब आहे रस्त्यामध्ये ट्रॅफिक आहे माझी ना आयला नाही भेटलं म्हणून आयला भेटून जाऊ भाऊला फोन आला की भाऊ बोलवतो आयला नाही भेटलो तिकडे येतो पन्नास मीटर जायचं होतं पण भाऊ अरे भाऊ आलं होतं तुमच्याकडे मला सांगितलं अभिनंदन अभिनंदन आप एक बोलू भावाने मोरे साहेबांनी आपल्याला हे मान दिला सन्मान दिला आणि मीला पहिल्यापासून ओळखते साहेबाला चांगले माणूस आहे माझं जसं पब्लिकनी लाईक केला यांना पण लाईक करा जय महाराष्ट्र जय शिवाजी जय भवानी जय भवानी जय शिवाजी थँक्यू थँक्यू थँक्यू